नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
तक्रारदार स्नेहल किशोर पाटील यांच्या अनुषंगानं दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक जिल्हा सत्र न्यायालय कोर्ट आवारात स्नेहल किशोर पाटील यांचा भाऊ अंकुश लक्ष्मण शेवाळे यास पेशी हजर करतेवेळी स्नेहल किशोर पाटील आणि त्यांचे कुटुंबीय जात असताना फिर्याददार प्रशांत खंडेराव जाधव आणि त्यांचे सहकारी यांनी घोळका करून स्नेहल किशोर पाटील यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना शिवीगाळ करत अश्लील हावभाव करत मारहाण केली. सदर अर्जदार प्रशांत खंडेराव जाधव आणि स्नेहल किशोर पाटील यांचे बंधू अंकुश लक्ष्मण शेवाळे यांच्या केसमध्ये प्रशांत खंडेराव जाधव हे फिर्याददार असून दबाव टाकण्याकरता त्यांनी नाशिक जिल्हा व सत्र न्यायालय कोर्ट परिसरात स्नेहल किशोर पाटील यांना अश्लील शिवीगाळ तसंच अश्लील स्पर्श करत मारहाण केली. याबाबतची तक्रार सरकारवाडा पोलीस स्टेशन नाशिक इथं करण्यात आली असून सदर प्रकरणाची चौकशी करण्यात यावी. त्याबाबतची पत्रकार परिषद तक्रारदार स्नेहल किशोर पाटील यांचे वकील ॲडव्होकेट मनोज आहेर यांनी नुकतीच शिवसागर हॉटेल पाथर्डी फाटा नाशिक इथं पत्रकार परिषद घेऊन आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
प्रशांत जाधव गोळीबार प्रकरणामध्ये दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी न्यायालयामध्ये संबंधित फिर्यादी आणि जे पोलीस कर्मचारी आहेत यांच्या विरोधात कस्टडियल क्रुएल्टीबाबत गुन्हा दाखल आहे. चौकशी चालू आहे. त्याच पद्धतीने संबंधित जी अंकुश शेवाळे यांची जी बहीण आहे तिने सरकारवाडा पोलीस ठाणे या ठिकाणी विनयभंगाचा गुन्हा तक्रार दाखल केलेली आहे. त्याचं वकीलपत्र मी घेतलेलं आहे. संबंधित दोन हजार एकोणावीसमध्ये संबंधित जे फिर्यादी आहेत त्यांच्यावरती देवळाली कॅम्प पोलीस ठाणे या ठिकाणी ऑलरेडी गुन्हा दाखल आहे. संबंधित यातील जे संशयित आरोपी श्रीकांत वाकोडे जे आहेत ते सर्कल नंबर पाच नाशिक मध्यवर्ती कारागृहामध्ये ते सोबत होते. मग त्यांना त्यावेळेस दोन हजार बावीसमध्ये का ओळखू शकले नाहीत हा एक प्रश्न चिन्ह तयार होतो. त्याच पद्धतीने त्यावेळेस साधारणतः सहाशेहून अधिक संशयितांविरुद्ध तक्रारी या प्रशांत जाधव यांनी केलेल्या होत्या. मग जर आता जर ते संबंधित संशयित जर मिळून आलेले आहेत तर मग या संबंधित सहाशे लोकांविरुद्ध तक्रार करण्याचं कारण काय होतं? त्यामध्ये जी एक महिला बँकेतील कर्मचारी होती आणि तिला तिच्या होणाऱ्या नवऱ्याबाबत जी काही संशय तयार केला होता, जर ती या प्रकरणामध्ये नव्हती तर मग त्या महिलेबाबत तक्रार किंवा तिच्या नवऱ्याबाबत संशय करण्याचा कारण काय होतं, हाही संशयाच्या भोवऱ्यात आहेत. त्या महिलेवरती काही अत्याचार झाला तर नाही ना, याबाबतचाही प्रश्न चौकशी होणं, सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने जे ललित पाटील प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये नाशिकमधील अनेक प्रतिष्ठित लोकांना संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांच्या मार्फत नाशिक पोलीस आयुक्त आणि पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या सही शिक्के आणि काही नोटिसांचे बजावणे झालेले आहेत. त्यांना पोलीस चौक्यांमध्ये, विविध पोलीस चौक्यांमध्ये बोलवून पै पैशांची मागणी झालेली आहे. आणि याबाबत जेव्हा सेटलमेंटचा वेळ यायचे तेव्हा संबंधित व्यक्ती त्या ठिकाणी त्या लोकांसोबत, तक्रारदारांसोबत जात असायचे. मग या संपूर्ण प्रकरणात ललित पाटील प्रकरणाचा जो म- मूळ गांभीर्य आहेत त्याची चौकशी होणं गरजेचं आहे. संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांविरोधात ऑलरेडी अंबड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल आहेत. त्या संदर्भामध्ये डिपार्टमेंटल इन्क्वायरीची चौकशी झालेली आहे. त्यातील जे जे डिपार्टमेंटल इन्क्वायरीचे जे आयोग होते स्वर्गवासी अशोक नजन साहेब यांचा साधारणतः दोन ते तीन दिवसामध्ये आत्महत्या पोलीस ठाण्यामध्ये झालेली आहे. त्याची चौकशी त्यामध्ये त्या ललित पाटील प्रकरणाची चौकशी त्यांच्याकडे होती. मग या संपूर्ण याचा त्याच्यात काही त्याचा सहभाग आहेत का याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि म्हणून सदरची पत्रकार परिषद घेतली आहे. त्यासोबत जे बीप बीप मर्चंट जे आहेत साधारणतः शंभरहून अधिक बीप मर्चंटांची त्याच्यामध्ये संशयित म्हणून नाव घेण्यात आलं होतं. मग जर त्यांचा जर यात सहभाग नाही आहे तर मग त्यांच्यावर संशय घेण्याचं कारण काय होतं याचीही माहिती घेणं गरजेचं आहे. आणि न्यायालयामध्ये ज्या कस्टडियल जे काही हिंसा झालेली आहे त्या हिंसेमध्ये ज्या पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव आहेत त्यांच्या आणि यांचे वैयक्तिक संबंध आहेत याचे मी पुरावे ऑलरेडी दिलेले आहेत आणि मग याची चौकशी होणं गरजेचं आहे. म्हणून सदरची पत्रकार परिषद. धन्यवाद.